32 वर्षानंतर राष्ट्रीय हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा आनंदी स्नेहसंमेलन सोहळा. अचलपूर प्रसिद्ध राष्ट्रीय हायस्कूलच्या 1991-92 बॅचच्या विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. 23 फेब्रुवारी 2024 रोजी GM लॉनमध्ये झालेल्या या कार्यक्रमात विद्यार्थी आणि शिक्षकांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य प्रमोद नैकिले गुरुजी होते, तर प्रमुख अतिथी म्हणून तिवारी, तडवी आणि ढवळे उपस्थित होते. विधिवत पूजनानंतर शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपला आपला ओळख परिचय देण्यात आला, आठवणी सांगितल्या. 32 वर्षानंतर झालेल्या या सन्मानाने शिक्षक भारावून गेले आणि विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी आशीर्वाद दिले. स्नेहसंमेलनाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट म्हणून देण्यात आली. त्यानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला, ज्याची व्यवस्था माजी विद्यार्थी संतोष उघडे, श्रीराम कॅटरिंग सर्व्हिस यांनी केली होती. महेंद्र शिंदे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तर प्रकाश कुकडे यांनी आभार प्रदर्शन केले. सायंकाळी श्याम राऊत यांच्या शेतात मनोरंजनात्मक कार्यक्रम झाला, जिथे स्नेहबंध आणखी दृढ झाले. हा अनोखा सोहळा उपस्थित सर्व विद्यार्थ्यांसाठी संस्मरणीय ठरला. या प्रसंगी दिनेश ढोरे, नरेंद्र गोमासे, श्याम राऊत, प्रकाश सोनार, विपिन भोपाळे, प्रफुल्ल विखार, नंदकिशोर नागपुरे, विनोद काकडे, VK Prakash Kukde, Anil Bhagat, Nilesh Jain, Mahendra Shinde, Raj Jaykumar Ghiya, Sudhir Jaypulkar, Pramod Agarwal, Dilip Temre, Santosh Ugale, Narendra Bais, Sandeep Dendav, Nitin Katolkar, Rajendra Madge, Gajanan Mensare, Ramkrishna Mohkar, Keshav Akolkar, Pravin Iche, Nitin Jaisinghpure, Pratap Giri, Mahendra Bambalkar, Satish Rakhode, Ganesh Tawale, Nandu Ravekar, Ganesh Ingade, Rajesh Tayde, Pramod Band, Prashant Navalkar इत्यादी सर्व उपस्थित होते.